नमस्कार शेतकरी मित्रांनो, बंधूंनो, मी राजभाऊ उगले, भूगोल अभ्यासक, राहणार कोठाळा, तालुका अंबड, जिल्हा जालना. मित्रांनो, बळीवंश राजाभाऊ उगले भूगोल अभ्यासक या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज 30 जानेवारी 2026. मित्रांनो, लेटेस्ट हा एन्सो कंडिशन दर्शवणारा हा नकाशा आहे. ॲव्हरेज SST समुद्राचं जे पृष्ठभागावरलं तापमान आहे, या तापमानाबद्दल माहिती सांगणारा हा नकाशा आहे. 24 जानेवारी 2026ला लेटेस्ट माहिती झालेली आहे. सध्या प्रशांत महासागरामध्ये कशा पद्धतीने हालचाली चालू आहेत तिची माहिती सांगणारा हा नकाशा आहे. तत्पूर्वी आपण याची थोडक्यात विश्लेषण पाहू. मित्रांनो, ही जी काळी रेष तुम्हाला दिसत आहे ही विषुववृत्त आहे. याला इक्वेटर या नावानं सुद्धा ओळखलं जातं. आपण जर याच्या खाली जर गेलो, साऊथ 10 अंश 10 अंश जे आहे त्याला आपण विषुववृत्त, त्याच्या खाली 10 अंश, 20 अंश, 30 अंश हे साऊथकडे, दक्षिणेकडे, दक्षिण अक्षवृत्त याला म्हटलं जातं. आणि उत्तरेकडं याला 10, 20, 30 नॉर्थ म्हणजे उत्तर अक्षवृत्त. तर मित्रांनो, आपण भारताचा जर विचार केला तर भारत पूर्णपणे नॉर्थ, उत्तर गोलार्धामध्ये आहे. पृथ्वीच्या उत्तर पूर्व गोलार्धामध्ये भारताचा विभाग येतो. त्यामुळे उत्तर गोलार्धामध्ये कशा पद्धतीने हवामान असेल त्या संदर्भातली माहिती हे आपल्याला पाहणार आहोत. या ठिकाणी साऊथ अमेरिका आहे, या ठिकाणी उत्तर अमेरिका आहे, ऑस्ट्रेलिया आहे आणि आग्नेय आशियाकडील राष्ट्र या ठिकाणी आहेत. या ठिकाणी जपान वगैरे हे सर्व गोष्टी आहेत. मित्रांनो, हा पश्चिम पॅसिफिक महासागर आहे आणि हा पूर्व महासागर आहे. तर पश्चिम पॅसिफिक महासागरापेक्षा पूर्व महासागरातलं पाणी मित्रांनो सध्या जलस्तर किंवा ज्याला आपण पाण्याचा स्तर म्हणू हा गरम होत आहे आणि पर्यायाने या ठिकाणी लो प्रेशर सिस्टीम विकसित होणार आहे. म्हणजे लो प्रेशर पण ला निना कंडिशन संपून अल्लिनोकडे मित्रांनो या प्रशांत महासागराची वाटचाल होणार आहे. आणि मग त्यामुळे हळूहळू हे प्रशांत महासागरातलं जे पाणी आहे, पश्चिम प्रशांत महासागरातलं उबदार पाणी हे पूर्वेकडे वाहणार आहे. आणि हे जेव्हा पूर्वेकडे वाहील मित्रांनो, तेव्हा निश्चित अमेरिकेच्या, दक्षिण अमेरिकेच्या पश्चिम किनारपट्टीवर जोरदार पाऊस पडतो, उत्तर अमेरिकेच्या पश्चिम किनारपट्टीवर जोरदार पाऊस पडतो आणि पर्यायाने ऑस्ट्रेलिया असेल, इंडोनेशिया असेल, जावा, सुमात्रा, आग्नेय आशियाकडील हे जे राष्ट्र आहेत यामध्ये कमी पाऊस पडतो आणि याचा परिणाम आपल्या भारतीय हवामानावर सुद्धा होतो. हे अल्निनो कंडिशनमध्ये होते, परंतु या कालखंडात मित्रांनो, आपला IOD phase म्हणजे इंडियन ओशन डायपोल, हिंदी महासागर हा किती उष्ण आहे, कसा आहे, हे सुद्धा तेवढीच गोष्ट महत्त्वाची आहे. त्याचबरोबर MGO phase या कालखंडात कशा पद्धतीने पृथ्वीवर चक्कर मारतो आणि मोसमी सिस्टीम कालखंडात तो भारतात कशा पद्धतीने पाऊस देतो, या सर्व गोष्टी आपल्याला त्या कालखंडात पाहणं गरजेचं आहे. तर आपण जर IODकडे जर पाहिलं तर मित्रांनो, IOD हा मे 2026 पर्यंत तटस्थ राहणार आहे आणि त्यानंतर IOD हा जूनपासून मित्रांनो पॉझिटिव्हकडे झुकण्याची शक्यता दाट आहे. तर असे जर झाले तर निश्चित मित्रांनो आपला जो पश्चिम भाग आहे, पश्चिम घाट आहे, या घाटामध्ये चांगला पाऊस पडेल. परंतु देशाचा जो अंतर्गत भाग आहे, विशेषतः सह्याद्रीच्या पूर्वेकडील जो भाग आहे, या भागात थोडंसं पावसासाठी आपल्याला वाट पाहावी लागते, तरसावं लागतं, कारण हा पर्जन्य छायेचा प्रदेश आहे. जेव्हा जेव्हा प्रशांत महासागरातून, पश्चिम प्रशांत महासागरातून मोठ्या प्रमाणावर बाष्पयुक्त हवा पश्चिमेकडे वाहते, तेव्हा तेव्हा आपल्याला बंगालचा उपसागर अधिक सपोर्ट करतो आणि देशाच्या अंतर्गत भागामध्ये चांगला पाऊस पडण्यासाठी मदत होते. परंतु मित्रांनो, 2026मध्ये ह्या सर्व गोष्टी विपरीत होणार आहे. त्याची काही माहिती आपल्यासमोर उपलब्ध झालेली आहे, ती आपण फिगरमार्फत. हे सुद्धा मित्रांनो एन्सो कंडिशन दर्शवणाराच हा सुद्धा नकाशा आहे. मित्रांनो, हा एन्सो कंडिशन दर्शवणारा हा नकाशा आहे. शिफ्ट फ्रॉम लालिना ते अल्लिनो या संदर्भातली माहिती सांगणारा हा नकाशा आहे. मित्रांनो, आपण जे म्हटलं होतं ट्रेडवे, या पद्धतीचे पश्चिम प्रशांत महासागरातून पाणी मित्रांनो हे साऊथ अमेरिकेकडे येत आहे आणि साऊथ अमेरिकेकडे येत असताना मित्रांनो या भागात प्रचंड प्रमाणात ढग, बाष्प आणि मोठ्या प्रमाणात पावसाची ॲक्टिव्हिटीज वाढत आहेत. पर्यायानं आपल्या भारतात कमी होत आहे. हा किती जरी नाही म्हटलं तर अल्लिनो कंडिशनमध्ये भारतीय हवामानावर याचा विपरीत परिणाम होतो. अतिशय वाईट गोष्टीचा सामना करावा लागतो. दीर्घकाल पावसात खंड असतात, त्यानंतर पावसामध्ये ताडण असते, दक्षिण पश्चिम मान्सून उशिरा येतो, स्लो येतो, कमकुवत असतो आणि मोठ्या प्रमाणावर मोठाले जलाशय भरायला आपल्याला संघर्ष करावा लागतो किंवा वाट पाहावी लागते. मित्रांनो, हे सर्व गोष्टी 2026मध्ये होणार आहेत. 2026चा उत्तरार्ध.
ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरमध्ये हा अल निनो शिंगेला पोहोचलेला असेल आणि नेमका याच कालखंडात भारतीय मोसम हा ऐन भरात असतो. अशा कालखंडात जर अल निनो उद्भवत असेल तर निश्चितच भारतासाठी ही चिंतेची बाब आहे. तरी पण आपण येणाऱ्या काळात कशा पद्धतीने हवामानशैलीचे सातत्याने अपडेट देत राहू, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला, आपले मित्रपरिवार यामध्ये जोडा, फॉलो करा, शेअर करत चला. मित्रांनो, हे सर्व गोष्टी पाहता भारतीय हवामानावर याचा निश्चित विपरीत परिणाम होणार आहे हे आपण सातत्याने सांगत आहोत. त्यामुळे मित्रांनो, या अंदाजाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. त्यानंतर मित्रांनो, आपण मार्च ते मे या कालखंडात भारतीय हवामान कसं असेल, विशेषतः भारतामध्ये कशा पद्धतीनं असेल मार्च ते मे कालखंडात, तर या मार्च ते मे दक्षिणेकडून मित्रांनो हिंदी महासागराकडून, म्हणजे या ठिकाणी अरबी समुद्र, या ठिकाणी बंगालचा उपसागर आहे आणि सॉरी या भागातून पावसाच्या ॲक्टिव्हिटीज मार्चपासून पुढे वाढणार आहे, ते मेपर्यंत चालणार आहे. मार्च, एप्रिल आणि मे मित्रांनो मोठ्या प्रमाणावर टेम्परेचर असणार आहे आणि या कालखंडात लो प्रेशर तयार होऊन, हलके लो प्रेशर तयार होऊन कधी कधी मेमध्ये मित्रांनो चक्रीवादळसुद्धा निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे किंवा संभावना आहे. कारण तापमान वाढीचा परिणाम हा अवेळी पाऊस असतो आणि अवेळी जर पाऊस झाला, पावसाच्या अवेळी जर ॲक्टिव्हिटीज वाढल्या तर दक्षिणेकडून आपल्याला पावसाच्या ॲक्टिव्हिटीज वाढताना दिसतील मार्च, एप्रिल आणि मे. आज मित्रांनो एवढंच या निमित्ताने सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.